सांगली जिल्हा काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी बेडगचे सुपुत्र संभाजी पाटील यांची निवड करण्यात आली. या निवडीने काँग्रेस पक्षाने मिरज पूर्व भागाला न्याय दिल्याची भावना वर्तवण्यात येत आहे. सांगलीतील काँग्रेस भवन येथे संभाजी पाटील यांना जिल्हा उपाध्यक्ष पदाच्या नियुक्तीचे पत्र देण्यात आले. पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार मोहनशेठ कदम, जतचे आमदार विक्रमसिंह सावंत, युवा नेते डॉ. जितेश कदम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. याशिवाय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, काँग्रेसप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा उपाध्यक्ष पदाची सूत्रे मिरज पूर्व भागातील बेडगसारख्या मोठ्या आणि राजकीयदृष्ट्या जागरूक असलेल्या गावातील संभाजी पाटील यांना देण्यात आली. पक्षाने पूर्व भागाला न्याय दिला, पूर्व भागामध्ये काँग्रेस पक्षाची भक्कम बांधणी करण्याचा निर्धार निवडीनंतर संभाजी पाटील यांनी बोलून दाखवला. उपस्थित मान्यवरांनी संभाजी पाटील यांचा सत्कार करून पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.